ही जी पाणी आहे तो सर्व सर्व आणि सर्व फक्त गटारीचं पाणी आहे बरं का. ही गटारी तुंबल्या कारणामुळं ही पाणी येतं. ही बघू शकता, पाण्याचा कलर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पाऊस चालू आहे, पावसात मी शूटिंग घेत आहे. हे काही गटार बघा, ही नाली बघा, पाणी असं जसं का उकळ मारतंय असं पाणी आलेलं आहे पूर्ण. आणि पलीकडे पूर्ण गटारीचं पाणी रस्त्यावर झालेलं आहे. DIC road, Kakade plot रस्ता आहे आणि सह्याद्री हॉस्पिटलच्या बाजूला बघा रोडवर पाणी ठेवा त्याच्या. ही नाली.